बघू, मुंह में, मुंह में दिखा.
मम्मी.
हा.
चौकी लाया, खोलो खोलो.
काय कर? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपली यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयश्रीचं किचन बघू शकता. किशा बघा का कपडे धोने रखने गई. हां, ती बघा कपडे ठेवायला गेली, आली. अच्छा, आ जाओ, आ जाओ. तर चला, आता स्टार्ट करते. खूप काही घरात घरात असं करून ठेवलेलं आहे ना, लास्टपर्यंत व्हिडिओत राहा आणि काय काय करते बघा ती. बघा बघा, त्याची लई नाटकं झालेत लई. आता सोनू पिलू याची टायमिंग झालेलं आहे, माझं काय काम झालेलं नाही तुम्हाला. चला, स्टार्ट करते. तिला खाया पियाला सगळं देऊन व्यवस्थित आता तिला रेडी केलेलं आहे गाईला. तर चला, मी किचनमध्ये चाललेली आहे. इंडक्शन पण पुसायचं आहे. ही तिसरी वेळ झाडू आहे, हा ना किशा? तिसरी वेळ दबिव. तर माझ्याबरोबरच घेऊन मी कामं करते. हां, मम्मीचेच. हां हां. तर का नाही, तिसरी वेळ झाडू आहे ही. तर पिलू आणि सोनू का नाही आज खूप म्हणजे एवढी थंडी तुम्हाला सांगू शकत नाही मी, एवढी थंडी. आणि गायूला प्लेटमध्येच देते, ही चेअरवर बसवते, टाकते गायू. आता लहान बाळ आहे, चालतं तेवढं का टाकत राहतं. आणि दुसरी गोष्ट, खुर्च्या किती वेळ. ही कचऱ्याची बकेट आहे आपली. हां, बाय the view. असं माझ्या मागं मागच बघा, तिला घेऊन पुढं मी करत जाते, मागं कचरा करत असते. तर आता ही चपल्या वगैरे. आज भयानक थंडी. सोनू पिलू 9 वाजता गेले, पण खूप थंडी बरं का. ही झाडू परत लावते. आणलेला आहे आणि की का नाही आपल्याला डब्यात ही भरायचं पीठ. डब्याला स्वच्छ धुतलाय, सुकवलाय आणि आता मी भरते पीठ आणि गायूला घेऊनच कामं करते. खूप म्हणजे खूप ही आहे आणि भरून देत नव्हती आणि जावई बापूने आणलेलं आहे आणि तसंच ठेवलेलं मी पीठ. आता भरते, डबा सुकला आहे आपला, त्यासाठी. सूर्या खूप कामाचा आहे आता. हां, सोना हिथं आहे सोना. हाँ, सोना है ना, बोल दिए ना मैंने. हाँ बेटा, मैं यही करती रहती हूँ. बघा गाईचं बोलणं कसं असतं, लय बोलती, चुरू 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 असतं सारखं. तर आता पीठ जी राहिलंय का नाही, हां, त्याला मी बाकीच्याला फोल्ड करून ठेवते बांधून. आणि काय करणार आता, हे डबा आत नेते, किचनमध्ये ठेवून येते. गायू नाचते तशी गोल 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 राणी, तिला शिकवत राहते. आणि आता ही जी राहिलंय ते झाडू मारून घेते, कारण पीठ भरणार आणि कचरा पडणार म्हणून त्यासाठी मी डबा भरायचा ठेवलेला आणि कचऱ्याची बकेट आहे. आणि चप्पल घालती का येऊन जागोजागी फेकून देते. आता इंडक्शन पण पुसायचा, परत पुशीन, कारण कुकर आपला मिक्सर पण खूप खराब झालेला आहे. आणि काय करणार आहे, काम दिवसभर संपतच नाहीत बिलकुल. दिवसभर करल तेवढं कमीच आहे. आणि थंडी खूप आहे ना, तरी काय आता मी थंडीचे कपडे घातलेले नाही, घालून पण काम लवकर होत नाही त्यासाठी. आणि गाईकडं लक्ष द्यायला लागतं. हिटरची तुम्हाला खूप काळजी असती, पण काळजी नका करू, मी आहे. तर झाडू लागला आपला. आता मिक्सरला मी साफ करते, कारण मिक्सर बघा खूप काळा झाला आहे. इथं आल्यापासून 2-3 वेळा झालं बघा साफसफाई केलेली. तर आता मी हे करते, कारण खूप डाग पडतात ना. मिक्सरला पण साफ करून घेते. गायू राणी इथं डान्स करते माझ्यापाशी. आणि साईडनं जी म्हणजे ओली ही होतेत ना सारखीच, मिक्सरला आपण लावतो, डाग पडलं की जादा ही होते. पण मग आता जी पण बघताय त्यांना सांगते, हा किती 11 वर्षाचा माझा, ही 12वं वर्ष लागलेलं आहे मिक्सरला, आजपर्यंत कधीच काय नाही, असाच तसा आहे तसाच आहे बघा. एक कपड्यानं पुसून घेतलं, कारण थोडासा वला वला फडका आहे. आता चम्मच घेऊन आली बरं का, चम्मचनं आतल्या साईडचं निघणार कसं, चाकू या चम्मचनं मी करते आतल्या साईडचं. मिक्सरच्या भांडा बसवतो ना, ते चिकट राहतं, कधी आपल्यापासून पडतं, सांडतं वगैरे ना, काय सांडलं वगैरे तर कसं काय करायचं. तर झालं आहे आता.
हे बघा, असा साफ करून झालेला आहे आपला मिक्सर. खालचं पण थोडंसं साफ करून घेते, आहे का नाही. इकडं तिकडं पॅकिंग घेईन ती सारखं 24 तास लागत असतं, हे का नाही आपल्याला. आ गए, आ गए, सोनू पिलू आले, ते आयो दादा आलाय. आ गए, आ गए. क्यों? ए, कोगला पाड. अच्छा. बघा, सोनू पिलू आले की लगेच कसं पळून गेलंय तिथं.
बारकं बघा बारकं.
मम्मी.
हा.
चौकी लाया, खोलो खोलो.
काय करतो?
हॅलो.
तर चौकीला या खोलो खोलो म्हणणारच पिल्लू. बघा पिल्लू तिला तिला बघा, ती किती खुश झालंय बघा बघा बघा.
चुमाका चुमाका जब
इसको खिला थोड़ा सा.
किती मामा कोको.
तिथं जाऊन चला, घेऊन जाते. लाई तिची काय ये दे बघा, फोडून पण खाल्लं ही बघा तिनं. बघू मुमे मुमे दिखा.
चॉकलेट अशीच करते.
चॉकी चॉकी.
हां, चॉकी चॉकी. तर एवढी भांडी घासायची आहेत मला आता, ठीक आहे. तर मी एवढी भांडी घासते, खूप भांड्या पडलेत किशा. तर चला, भांडी घासायला स्टार्ट करते. लहान लहान घासते, खूप भांडे निघालेले आहेत. आणि पिलू सोनूला हातपाय तोंड धुवायला सांगितले, पण पिलूचं भयानक डोकं दुखतंय म्हणते पिलू, कारण थंडी घुसली असेल. मास्क तोंडाला, हाताला हात मोजे आणि कानाला टोपी घालून पाठवते, पण काही दिसत नाही. सकाळी म्हणते, "मम्मा, पुढ सामने जा रहे ना, कुछ भी नहीं दिख रहा." 8:30 वाजता जाते तरी काय त्यांना दिसत नाही. रोडला एवढा कोहरा असतो, पोल्युशन जादा आहे दिल्लीला. तर खूप मोठी मोठी पण भांडी आहेत आणि भयानक डोकं दुखते म्हणते. तरी पण मी तिला बघते आता, जेवायला देते. एवढं भांडी घासून घेते फटाफट. घासून झालेत मोठे मोठे आणि आता धुवून घेते. किती कामं केलं तरी मुलांचं का नाही केलं तरी कमीच आहे, पण मुलांचं असं झालं की मूड हाफ होऊन जातो. तर पिलूला आता ती जेवणार नाही शाळेत.
भांडी घासलेत पूर्ण जाळी भरून आणि आपल्याला हे बघा, एवढी घासली मी भांडी.
सोनू.
हां, तुम ये दे दो खाने के लिए. सोनूला भूक लागली वाटतं, देते. तर आपला तवा पण राहिला होता बरं का. तर आता मी घासलं, सोनूला जेवण दिलं, ते हातपाय धुस्तवर म्हणलं घासावं. तर आता जेवाय दिले, पाणी नित्रस ठेवायचं. पाणी निघालं की मग कपाटावर लावायचं. एका एका टायमाला बघा अशाची भांडी निघतात आपले. मुलं खातेत पितेत, वापरायचं नाही पण जास्त फेकून द्यायचे करतात. तर आता हे सगळं बघा, किचन पण अजून घाणच आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, आता हे पण भांडी घासते. हे सगळं झाकलं स्वयंपाकावरचं काढते. पाणी मी थोडंसं घासून टाकते ही धुवून. काय का नाही, शेगडी ऑइली ऑइली होते, मला रोज घासायला लागतं ही पण, मी नाही त्याला सोडत. आणि वरचं पण घासते. तर चला, व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला काळजी घ्या. मी आता साफसफाई करून घेते पूर्ण किचनचं, कारण तुम्हाला माहीतच आहे, दिवसभर कामं केली तरी माझी काही कामं खतम होत नाही. माझा हात पण खराब झाला आहे. तर आता हे बघा, एवढी भांडी घासली, किचन आहे तसाच. आता पूर्ण हे वटा बिटा साफ करायचा आहे मला, आहे का नाही? तर काळजी घ्या, लई काम आहेत अजून किचनमध्ये. दाखवलं असतं पण मोठा होईल व्हिडिओ तुमच्यासाठी. तर हात माझा खराब आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.